ते मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र आहे का लक्षात? हां, असायला पाहिजे. मनोज जरांगेने तो विषय पेटता ठेवलाय. इतके कोटी तितके कोटी, सगळेच मराठी कुणबी. ती शिंदे समिती, तिचा 3 अहवालही आले. लास्ट मिटिंग एप्रिल 24मध्ये झाली, त्यानंतर मिटिंग पण नाही झालेली. आणि एवढ्या सगळ्या काय म्हणतात त्याला ह्याच्यानंतर 1 लाख किती किती हजार म्हणालो मी? 76,000. फक्त 1,76,000 मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या. तुम्ही करोडोची भाषा करत होते, करोडांना तुम्ही कुणबी करणार होते, मग शिंदे समितीचा उपयोग काय? आता परत तिला एक्सटेन्शन कशा करता? मला वाटतं हा फसवणुकीचा खेळ चाललेला आहे सरकारचा मराठ्यांशी, की शिंदे समितीला ज्याला कामच नाही ती समितीला पुढे एक्सटेन्शन कशा करता?